आजच्या या व्हिडिओची सुरुवात अशा एका बातमीने करतोय जिचा धक्का आजही हिंदी फिल्म इंडस्ट्रीला आणि संगीत विश्वाला बसतोय. देशातील सर्वात मोठ्या संगीत साम्राज्याचा पाया घालणाऱ्या टी-सीरीजचे संस्थापक गुलशन कुमार यांच्या हत्येशी संबंधित एक मोठा अपडेट समोर आला आहे. गुलशन कुमार हत्या प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला आरोपी तुरुंगातून मृत्युमुखी पडला आहे. ही घटना का घडली, कोण होता हा आरोपी आणि या हत्येमागे नेमकं काय राजकारण होतं, हे जाणून घेऊया संपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी उमेश इटनारे, आपण पाहता विदर्भ लाईव्ह. छत्रपती संभाजीनगर येथील हर्सुल तुरुंगात गेली अनेक वर्ष बंद असलेला साठ वर्षीय कैदी मोहम्मद रौफ दाऊद मर्चंट याचा शनिवारी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. रौफ हा गुलशन कुमार या हत्या प्रकरणात दोषी ठरलेला आरोपी होता आणि तो दोन हजार दोन पासून जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. शनिवारी सकाळी तो तुरुंगातील बॅरकमध्ये नमाज पठण करत असताना अचानक त्याला छातीत तीव्र वेदना झाल्या. काही क्षणातच तो बेशुद्ध पडला. तात्काळ त्याला शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पोस्टमार्टम अहवालात मृत्यूचे कारण हृदयविकाराचा झटका असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यानंतर त्याचा मृतदेह त्याच्या कुटुंबियांनी मुंब्रा येथे नेऊन अंत्यसंस्कार केले. या प्रकरणी हर्सुल पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ही केवळ एका कैद्याची मृत्यूची बातमी नाही, तर ही एका देशाला हादरवून सोडणाऱ्या खून प्रकरणाशी जोडलेली घटना आहे. बारा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी पश्चिम मुंबईतील अंधेरी येथे गुलशन कुमार यांची दिवसाढवळ्या गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. मंदिराबाहेर उभे असताना तीन मारेकऱ्यांनी तब्बल सोळा राऊंड गोळीबार केला. या हल्ल्यात गुलशन कुमार यांचा चालकही गंभीर जखमी झाला होता. संपूर्ण देश हादरून गेला होता, कारण गुलशन कुमार हे केवळ एक व्यावसायिक नव्हते, तर संगीत विश्वात एक क्रांती घडवणारे व्यक्तिमत्व होते. या हत्येच्या मुळाशी अंडरवर्ल्ड डॉन अबू सालेम होता. अबू सालेमने गुलशन कुमार यांच्याकडे पाच लाख रुपयांची खंडणी मागितली होती. मात्र गुलशन कुमार यांनी पैसे देण्यास नकार दिला आणि त्याऐवजी वैष्णोदेवी येथे मेजवानी देण्याचे आश्वासन दिले. या नकारामुळे अबू सालेम संतापला आणि त्याने गुलशन कुमार यांना संपवण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी शूटर राजाला सुपारी देण्यात आली आणि कट रचण्यात आला. या कटात मोहम्मद रौफ मर्चंटची भूमिका महत्त्वाची होती. त्याला या हत्येप्रकरणात दोषी ठरवून न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती, जी नंतर उच्च न्यायालयाने कायम ठेवली. या प्रकरणात एक वेगळा वळण तेव्हा आला जेव्हा प्रसिद्ध संगीतकार नदीमचे नाव पुढे आले. संशयाच्या भोवऱ्यात अडकलेला नदीम देश सोडून पळून गेला. मात्र पुराव्याअभावी दोन हजार दोन मध्ये त्याच्या विरुद्धचा खटला रद्द करण्यात आला, तरीही त्याच्यावरचा अटक वॉरंट कायम राहिला. गुलशन कुमार यांचा प्रवास मात्र प्रेरणादायी होता. दिल्लीतील एका मध्यमवर्गीय पंजाबी कुटुंबातून आलेल्या गुलशन कुमार यांनी सुरुवातीला आपल्या वडिलांच्या ज्यूसच्या दुकानात काम केले. मात्र त्यांचे स्वप्न वेगळे होते. त्यांनी कॅसेट आणि रेकॉर्ड विक्रीचा व्यवसाय सुरू केला आणि तिथूनच भारतीय संगीत उद्योगाला एक वेगळी दिशा दिली.
टी सिरीजची स्थापना करून त्यांनी भक्तिगीत, भजन आणि चित्रपट संगीत सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवले. आशिकीसारख्या सुपरहिट चित्रपटामुळे त्यांना देशभरात ओळख मिळाली. आज त्यांचे हे साम्राज्य त्यांचा मुलगा भूषण कुमार सांभाळतोय. आज या हत्या प्रकरणातील दोषी आरोपीचा मृत्यू झाला असला तरी गुलशन कुमार यांच्या हत्येची वेदना आजही कायम आहे. पैसा, सत्ता आणि अंडरवर्ल्डच्या संघर्षात एक प्रतिभावंत माणूस हरपला, हीच या प्रकरणाची खरी शोकांतिका आहे.